जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मला काय माहिती, हा कॅमेरा त्यासाठी बनलेला असतो. जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या ब्लॉगमध्ये. खरं तर खूप 2-3 ब्लॉग जे आहे ते बरं त्या म्हणजे ज्याचा डेटा आहे तो पडलेला आहे असाच. आणि आत्ता मी कालच एकविरेला जाऊन आलो, तर लोणावळ्याला जाऊन आलो आणि बराच मोठा आपल्या जो रायलीचा प्रवास आहे तो झालेला आहे. साधारण 300-350 किलोमीटरचा प्रवास आपला झालेला आहे जेव्हापासून गाडी घेतली तेव्हापासून. आणि ज्या दिवशी आपण गाडी शोरूममधून घेतली त्या त्या दिवशीचा सुद्धा ब्लॉग आहे, लक्ष्मीपूजनचा सुद्धा ब्लॉग आहे. जे ब्लॉग आहे तो मी एडिट केला नाही आहे किंवा काय केला नाही. तर आत्ता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की ही 5-6 मिनिटाची व्हिडिओ असेल, जास्तीत जास्त 5 मिनिटाची असेल, फार छोटा व्हिडिओ असेल. पण ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं हेच आहे की अहो आपण पुन्हा एकदा YouTube channel सुरू म्हणजे यूट्यूबचे ब्लॉग सुरू केलेत आपले, जे आपण 1.5 वर्षाआधी बंद केलेले. आपल्या गडकिल्ल्यांचा प्रवास होता, गडकिल्ल्यांचा इतिहास आपण त्यामार्फत दाखवायचो आणि संपूर्ण गोष्टी आपण त्याच्यात दाखवायचो. तर ते 1.5 वर्षाआधी आपण ब्लॉगिंग करायचो ते बंद केलेली. आणि 1.5 वर्षात काय कमवलं, तर 1.5 वर्षात तुम्ही सगळ्यांचे एवढा मोठा 16,000 लोकांचा परिवार कमवला. आणि 1.5 वर्षात एवढं कमवलं आणि ते आपण पुन्हा आता YouTube चॅनलकडे जास्त लक्ष द्यायचं ठरवलेलं आहे. आणि यापुढे जास्तीत जास्त ॲक्टिव्ह हे YouTube channel असावं असं माझं म्हणणं आहे. म्हणून सगळ्यांना कळावं, आपल्या इन्स्टाच्या परिवाराला सगळ्यांना कळावं की आपलं YouTube channel काय आहे, कसं आहे किंवा काय. त्याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. तर आता आपली जी लोणावळ्यावरून आपली गाडी आली तर फार खराब झालेली आहे, म्हणजे मी पुसतच नाही गाडीला. जी आपली सवारी होती मी तिला नवीन नवीन नव्याचे 9 दिवस मेंटेन केलेलं, त्याच्यानंतर आहे तसंच रखडवली, तार तिचा वचपा काढला पूर्ण. पण आपल्याला राहिलं तसं करायचं नाही, कारण की रायली ही आपल्याला खूप मोठा प्रवास करायचा रायलीसोबत. तर रायलीला आपण आता वॉश सेंटरला घेऊन जाणार आहे, माझ्या मित्राचंच आहे. आणि तिथं आपल्याला तिला वॉशिंग सेंटरमध्ये टाकू आणि त्याच्याकडनं सगळे चांगले वॉश करून घेऊ. आणि तुम्हाला मी आपली गाडी दाखवतो कुठे काय आहे ते. तर हे माझं घर आहे आणि दुकानाच्या समोरच मी गाडी लावतो. तर इथं गाडी मी झाकून ठेवली आहे, हे बघा. तर झाकून ठेवली आहे. आणि झाकून ठेवण्याचा मुद्दा हाच आहे की <laughs> कव्हर नाही मागवलेला एवढा दिवस झाले, ती अशीच पडलेली, म्हणजे अशीच पडलेली म्हणजे मी त्याला हे करून ठेवलेलं, आपलं कपड्याने झाकून ठेवलेलं. तर कव्हरही मागवलं आहे देविकाने, आजच काहीतरी मागवलं वाटतं, तिला मी सकाळी पाठवलेलं. तर तिने मागवलं कव्हर, तर ते येईल 2-3 दिवसात.
तर चला जाऊया खालती आणि गाडी घेऊन वरती जाऊया. हा गोचीमाऊ आणि ही ट्रॅक्टरची चावी आहे. ट्रॅक्टरची चावी दिली आहे आईला, ट्रॅक्टरची चावी वाटते मला. आणि हा आपला गोचीमाऊ मला खूप आवडतो. मी आणि देविकाने हा घेतलेला. देवी आपलं टेंभीनाक्याची देवी बसते तेव्हा आम्ही गेलेलो दर्शनाला, तेव्हा तो घेतलेला आणि तो फार आवडतो मला. तर चला जाऊया खालती आता. गाडी पण येते कसं. आता निघत होतो आणि मम्मी बोलते की कॅमेरा लावलाय तर कॅमेराकडे बघत होती, गाडी पण चालवली. कॅमेरा लावायची काय करायचं बोलते, आरसा लावलाय तर ते काळजी असते मम्मीची. मम्मीला काय माहिती हा कॅमेरा त्यासाठी बनलेला असतो. ड्रायव्हिंग लाईफ आणि तो भेटलेला पण आपण त्याच्यासाठी भेटलेला. बघ बघ बघ. अरे काय करतोय तू?
सॉरी यार.
काय बोलतोय? कालच जाऊन आलो, कालच जाऊन आलो. काकाला इथे द्या, काका गाडी बघण्यासाठी थांबलेत. कसे धुतोय ते.
हे किती आले?
मार ना तुझ्या हिशोबाने.
नाही नाही, तू सांग.
100 झाले तुझ्या हिशोबाने.
नाही नाही, 100 मारतो बरोबर. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ काय एवढा खास नाही आहे, कारण की मी स्वतः एडिट करताना मला समजत नव्हतं मी काय एडिट करतोय ते. पण सर्वांना समजावं की आपण पुन्हा आपले ब्लॉग चालू केलेत, आपले व्हिडिओ चालू केलेत यूट्यूबचे, तर त्याच्यासाठी हा ब्लॉग टाकणं खूप गरजेचं होतं. तर सहज बघायचं म्हणून बघा, नाही तर सोडून द्या, काही विषय नाही. पण याच्या पुढे जे ब्लॉग येणार आहेत ते येणार आहेत कोकण दौऱ्याचे. आणि आपल्या गाडीचाही ब्लॉग माझ्या मनात होता एडिट करायचा, पण बघू झाला तर करू, नाही तर नाही करू, कारण की एखादी गोष्ट द्यायची ती चांगलीच द्यायची, तर ती आपण क्वालिटीच देणार. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या कोकण दौऱ्यामध्ये क्वालिटी दिसेल ती चांगलीच असेल आणि ब्लॉग जरा वेगळ्या पद्धतीने असतील. आणि 1.5 वर्ष आधी बंद केलेला ब्लॉगिंगच्या, तर ते ब्लॉग तुम्ही बघू शकता, त्यात काय एवढं खास नाही आहे. पण 1.5 वर्षात जे जे मी शिकलो आहे व्हिडिओच्या बाबतीमध्ये किंवा कोणत्याही बाबतीमध्ये, तर त्याहून दुप्पट क्वालिटीने आपण ते व्हिडिओ देणार आहे, जसं आपण इंस्टाग्रामला देतो. तर बघत राहा आणि पुढच्या ब्लॉगची नक्की वाट पहा. आता कोकण दौरा आहे, जर कोकण दौरा कोणाला माझ्यासोबत करायचा असेल तर त्यांनी मला इंस्टाग्रामला मेसेज करा. आपण 7 ते 8 दिवसाचा कोकण दौरा करतोय, तर साधारण 20 तारखेपासून, 20 तारखेच्या नंतरच तो दौरा होईल. तर बघा कोणाला करायचं असेल तर नक्की मला इंस्टाग्रामला मेसेज करा, आपण सगळे सोबत जाऊया. कोकण दौरा एकदम भारी करायचा आपल्याला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय. ए थांबा थांबा थांबा, जाताय कुठे? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.